नाही माननीय मंत्री सावेसाहेब हे त्यांच्या कार्यालयामध्ये असताना था सकाळी सव्वा अकराच्या सुमारास इसमनामे नामे गणेश साखराम शेजूळ हा नेहमी त्यांच्या कार्यालयामध्ये त्याचा असतं तो त्याच्यावरती दोन हजार दहापासून मनोरुग्णाची ट्रीटमेंट सुरू आहे नेहमीप्रमाणे तोही आज गेला होता त्याच्या उपचारासाठी माननीय महोदयांकडून त्याला वेळोवेळी मदतही झालेली आहे आजही त्यानं गेलेला होता आणि अचानकपणे तो आला आणि वाहनावरती दगड मारलेला आहे त्याच्यामुळं समोरच्या काचेला तडा गेलेला आहे ताब्यात त्याला घेण्यात आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आम्ही त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे तो तरी त्याचा काय उद्देश होता अचानक त्याने येऊन दगड मारलेला आहे बाकी इतर आम्ही त्याच्यामध्ये सविस्तर चौकशी करून पुढील कारवाई करीत आहोत तो जो ताबद्धी व्यक्ती काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे नाही त्याबाबत आमची आणखी सविस्तर चौकशी सुरू आहे